हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर सर्व गृहिणींना पडलेला एकच प्रश्न म्हणजे आज जेवणामध्ये काय भाजी बनवायची. तर तसाच संध्याकाळच्या जेवणामध्ये मलाही प्रश्न पडला होता की आता काय बनवू. तेवढ्यात मुलांची फरमाईश आली, डाळ भातासोबत पनीर बनव. ऑलरेडी अगोदर एक दिवस पनीर आणलेलंच होतं घरात, ते असल्यामुळेच मुल मुलांनाही पनीरची आठवण झाली आणि मग मीही विचार केला की चला पनीर भुर्जीच बनवूया. तर मग मी बनवलेली होती पनीर भुर्जी, अगदी साध्या सोप्या आणि माझ्या पद्धतीने एक नंबर भुर्जी हॉटेललाही लाजवेल अशी झाली होती. या पद्धतीने नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर हे पहा, इथे मी अडीचशे ग्रॅम पनीर मोठ्या किसणीने किसून घेतला होता. त्यानंतर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं, जिरे अगदी तडतडल्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकल्या. त्यानंतर दोन मोठे कांदे कापून घेतले होते, ते कांदे कांदे हिरव्या मिरच्या आणि जिरे हे एका पाठोपाठ टाकलं आणि कांदा लालसर रंगावर होईपर्यंत छान असा मीडियम आचेवर परतून घेतला. कांद्याला थोडासा लालसर कलर आल्यानंतर मोठा चम्मच आलं लसूणची पेस्ट टाकली. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिट मीडियम आचेवर परतून घेतलं. तर अशा पद्धतीने परतल्यानंतर कांदाही छान गुलाबी रंगावर येतो. मीडियम साईजची मी इथे शिमला मिरची टाकून घेतली होती. शिमला मिरची ही नरम होईपर्यंत परतून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक मोठा चमचा धना पावडर, चिमूटभर जिरा पावडर आणि एक अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला होता. तर अशा पद्धतीने मी हे अगदी तरी येऊपर्यंत हलवून घेतलं आणि त्यानंतर मोठे दोन टोमॅटो टाकले, त्यावर अर्धा चमचा मीठ टाकलं, कारण टोमॅटो बरोबर लगेचच नमक टाकलं की टोमॅटो लवकर सॉफ्ट बनतात आणि थोडीशी ग्रेव्ही झाल्यासारखी होते. तर हेही तीन ते चार मिनिट असं छान परतून घेतलं. परतल्यानंतर या स्टेजला आल्यानंतर आपल्याला यामध्ये मोठा क्यूब बटरचा टाकायचा आहे, कारण या स्टेजला तुम्ही बटर टाकल्यानंतर हॉटेललाही लाजवेल अशी सुंदर चव त्या बटरमुळे पनीर भुर्जीची वाढते. म्हणून ह्या स्टेजला तुम्ही नक्की बटर टाका. तर बटर टाकल्यानंतरही आपल्याला दोन ते तीन मिनिट छान असं परतून घ्यायचे आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. आणि अर्धा कप मी इथे पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर भाजी थोडी लथपथीत अशी मऊसर होती आणि आपल्याला पातळ भाजीची गरजही पडत नाही, पण तुम्ही तुमच्या सोयीनुसार नसेल आवडत तर नाही टाकली तरी हरकत नाही. नंतर इथे तीन ते चार मिनिट आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर पुन्हा एकदा झाकण काढल्यानंतर आपल्याला हे दोन मिनिट सग-, सर्व मिश्रण हलवून घ्यायचं आहे. मिश्रण हलवल्यानंतर त्यामध्ये किसून घेतलेला पनीर टाकायचा आहे. तर पनीर टाकल्यानंतर तेही आपल्याला सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. ते मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिट झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर पुन्हा ते दोन तीन मिनिटांनी काढून घ्यायचं, पुन्हा पनीर एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने या स्टेजला आपली सुंदर अशी भाजी झालेली आहे. त्यामध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी टाकली आहे आणि या स्टेजला तुम्ही वरून थोडीशी कोथिंबीर टाका. माझ्याकडे नव्हती तर मी टाकली नव्हती, तर कस्तुरी मेथी टाकली ती मी दाखवली नाही, पण खूप छान आणि हॉटेललाही मागे पाडेल अशी सुंदर अशी पनीर भुर्जी तयार झाली आहे. नक्कीच करून पहा आणि नंतर मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर कशी झाली भाजी नक्की मला कमेंट करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.